नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. यावर्षी 5 नोव्हेंबर 2025 तर या दिवशी आलेली आहे त्रिपुरारी पौर्णिमा आणि या दिवशी कार्तिक स्वामी पूजन देखील आहे आणि हे वर्षातून एकदाच हा दिवस येतो, कारण संपूर्ण वर्षभर महिला या कार्तिक स्वामीचं दर्शन या घेऊ शकत नाही, पण हा एकमेव म्हणजे वर्षातून हा एकच दिवस असतो की या दिवशी महिला देखील कार्तिक स्वामींचं दर्शन हे घेऊ शकता. आणि या दिवशी आपल्याला काही सेवा आणि काही उपाय करायचे आहेत, तर कोणत्या सेवा आणि कोणते उपाय आपल्याला करायचे आहेत तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, कार्तिक स्वामी दर्शन महिला घेऊ शकत नाही, पण या एकाच दिवशी आपण महिला कार्तिक स्वामींचं दर्शन हे घेऊ शकता. तर तुमच्या जवळपास जर कार्तिक स्वामींचं मंदिर असेल तर तिथे जाऊन दर्शन घ्या किंवा तुम्ही केंद्रामध्ये जाऊन देखील त्या ठिकाणी जर फोटो ठेवत असतील तर त्या ठिकाणी जाऊन देखील तुम्ही दर्शन घेऊ शकता आणि काही उपाय देखील करायचे आहेत. किंवा सेवा ज्या आहेत तर त्या तुम्ही देवघरासमोर केल्या तरीही चालतील, पण जे उपाय आपल्याला करायचे आहे तर ते कार्तिक स्वामींच्या फोटोसमोरच आपल्याला करायचे आहे. तर बघा, कार्तिक स्वामींचं वाहन हे मोर आहे, तर मोरपिसांचा आपल्याला एक उपाय करायचा आहे. अतिशय प्रभावी हा उपाय आहे. तर यासाठी आपल्याला 2 मोरपीस घ्यायचे आहे. तर नवीन मोरपीस आणायचे आहे आणि जे मोठे असतात तर ते 2 मोरपीस घ्यायचे आहे. तर हे देखील आपल्याला 5 नोव्हेंबरलाच घ्यायचे आहे. तसेच हा उपाय कोणीही करू शकतं, स्त्री पुरुष मुलं कोणीही करू शकतं. तर 2 मोरपीस घ्यायचे आहे आणि ते घेऊन आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे. म्हणजे कार्तिक स्वामींचं ज्या ठिकाणी मंदिर असेल किंवा केंद्रामध्ये फोटो ठेवत असेल तर तिथे घेऊन जायचं आहे. आणि जाताना सोबत एक नारळ आणि खडीसाखर आणि अगरबत्ती देखील घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर नारळ, खडीसाखर आणि अगरबत्ती आपल्याला तिथे अर्पण करायची आहे. आणि जे 2 मोरपीस आपण घेतलेले आहे तर ते 2 मोरपीस देखील आपल्याला कार्तिक स्वामींच्या चरणावरती आपल्याला ते अर्पण करायचं आहे. थोड्या वेळ ठेवून त्यातील आपल्याला एक मोरपीस हा घेऊन आपल्या घरी घेऊन यायचा आहे आणि तो आपले मुलं ज्या ठिकाणी अभ्यास करतात तर त्यांच्या अभ्यासाच्या जागेच्या ठिकाणी समोरील बाजूने आपल्याला तो भिंतीला तो मोरपीस हा चिकटवायचा आहे. तर बघा, मोरपिसाचा जो वरचा भाग आहे तर त्याच्याकडे बघितलं तर लक्ष केंद्रित होतं आणि कार्तिक स्वामींचं वाहन हे मोर आहे आणि त्यामुळेच मोरपीस हे आपण मुलांच्या समोर ठेवत असतो, कारण जे मोरपिसाचा जो आतील भाग आहे तर त्यामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची क्षमता असते आणि त्यामुळेच मुलांमधील जी काही नकारात्मकता, वाईट शक्ती असेल, वाईट ज्या काही गोष्टी असतील तर त्या ते मोरपीस शोषून घेतं आणि मुलं हे आपले अभ्यास करायला लागतात आणि त्यामुळेच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर आपल्या मुलांसाठी, तुम्हाला मासिक धर्म असेल तर तुम्ही हा उपाय करू नका.
हा उपाय झाल्यानंतर आपल्याला 10 रुपयाच्या नोटेचा देखील हा एक उपाय करायचा आहे आणि यासाठी आपल्याला 10 रुपयाची एक नोट घ्यायची आहे आणि त्या नोटेचा आपल्याला एक पिरॅमिड बनवायचा आहे आणि ती नोट देखील आपल्याला कार्तिक स्वामींच्या चरणाजवळ थोड्या वेळ ठेवून ती नोट परत आपल्या घरी घेऊन यायची आहे. पिरॅमिड बनवून ती कार्तिक स्वामींच्या चरणाजवळ ठेवायची आहे आणि ती थोड्या वेळ ठेवून ती घरी घेऊन यायची आहे आणि ती नोट आपल्याला आपल्या पतीच्या पॉकेटमध्ये किंवा तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये देखील ठेवू शकता. तर हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे आणि लक्ष्मी प्राप्ती म्हणजेच अखंड नुसता पैसा नाही तर अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये नांदणे म्हणजेच सुख, शांती, संतान, ऐश्वर या तर यासारख्या अष्टलक्ष्मींची कृपा आपल्यावर राहावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय झाल्यावर त्याच दिवशी ही नोट आपल्या पाकिटामध्ये ठेवायची आहे. घरातील कोणा एकाकडे जरी ठेवली तरीही चालेल. त्यासोबतच तुम्ही तिजोरीमध्ये देखील ही नोट ठेवू शकता आणि हा उपाय वर्षातून आपल्याला एकदाच करता येतो, त्यामुळे आवर्जून या दिवशी तुम्ही हे उपाय आवर्जून करा. त्यानंतर या दिवशी सेवा काय करावी तर बघा, कार्तिक गायत्री मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. तर हे तुम्ही 21 वेळा, 11 वेळा किंवा त्यापेक्षा जास्त वेळा देखील तुम्ही करू शकता. तर तो मंत्र असा आहे, ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात. तर या मंत्राचा आपल्याला 11 किंवा 21 किंवा त्यापेक्षा जास्त वेळा पठण करायचं आणि या मंत्राचं पठण कार्तिक स्वामी मंदिरामध्ये केलं तर अतिउत्तम, नाहीतर तुम्ही घरामध्ये देखील करू शकता. आपल्या कष्टासोबत नशिबाची साथ मिळावी तर यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहे. तर आवर्जून तुम्ही या दिवशी हे उपाय करा, अतिशय प्रभावी असे हे उपाय आहे. तर उपाय हे आपल्याला मंदिरामध्ये जाऊनच करायचे आहे आणि जे काही सेवा आहे तर त्या सेवा तुम्ही घरामध्ये केल्या तरीही चालतील आणि मंदिरामध्ये शक्य झालं तर मंदिरामध्ये देखील तुम्ही करू शकता.